हॅलो, हाय, नमस्कार. मी Priyanka Bhavsar, तुमचं माझ्या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आहे मकर संक्रांती, सो तुम्हा सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. असंच तुमचं प्रेम माझ्यावर राहू द्या. आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रिदान आवर पटकन, आजी खाली जाते. आता मी रिदानसाठी ऑमलेट बनवून घेते, तोपर्यंत आई रिदानला रेडी करत आहेत. आम्ही आता terrace वर जाऊन पतंग उडवणार आहोत. बघू रिदानला कसं वाटतं, कारण हे त्याचं फर्स्ट इयर आहे. सो तो आता बघू पतंग उडवतो की नाही. त्याच्या ॲटलीस्ट हातात देऊन मी फोटोज वगैरे काढून घेईल. चला आजीला बाय बाय करून टाक पटकन.
बाय.
रिदान,
रिदान बाय.
आजीला बाय कर बेटा.
बाय.
बाय. हम्म, चला. हे आता आम्ही terrace वर आलोय. रिदानला मी खूप वेळपासून गॉगल लावायला लावते, पण तो काही लावत नाहीये. नेमका व्हिडिओ स्टार्ट केला की तो पचका करतो. रिदान उचल ना बेटा गॉगल. इकडे डॅडा पण प्रयत्न करतो त्याचे फोटोज काढायचे, पण तो काही एक फोटो काढू देत नाही. तेजस, ते ब्ल्यू वाली घे ना, जवळ आहे. घे घे पटकन घे. गेली गेली. <laughs> कोणाची आहे? <laughs> एक पतंग कटली आता. ती व्हाईट वाली घे, जवळच आहे. अरे कोणाची तरी माझ्या ह्याच्यात अडकते. <laughs> रिदानला मज्जा येते. इकडच्यांची साईन त्यांची आहे. तेजस ते घे, कलर कलरफुल वाली घे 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 ये. रिदान कशा उडवते दादा. ए सोनू, हॅलो, कसं रिदान? Bye bye. याच्या हातात देतो का? उडवायचं सोनू? कशी मज्जा येते रिदान. रिदानसाठी हे फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे, पण त्याला खूप आवडतंय. ए कटली, <laughs> दादाने पतंग काटली.
अरे कॅमेरा ने काढ फोटो.
मला रिदानचा फोटो काढायचा पण तो काढू देत नाही. दादा डान्स कर थोडासा. रिदान डान्स.
हा, चाल. त्याचा टोक आहे ना वरती पाहिजे तेव्हा ताणायचं. जर टोक वर झालं तर ताणायचं. हा, डील सोड, डील सोड, डील सोड. ते टोक वरती घ्यायचं आणि सोडायचं. एक नंबर.
आता आमचं पतंग उडून झालंय. मी खाली जाऊन रांगोळी काढून घेते. त्यानंतर सगळे रिलेटिव्ह वगैरे कडे जाऊन आम्ही तिळगुळ वाटणार आहोत. छोटीशी रांगोळी काढून घेते मी, एकदम अशी क्विकवाली सिम्पल डिझाईन काढून येते. त्यानंतर तयार होऊन मग तिळगुळ पण वाटायला जायचंय. ओ शोनू, थांब थांब, थोडं काढून घेऊ दे मला, मग मी तुला घेईन. माझी रांगोळी काढून आता रेडी आहे. हे बघा, मी अशा प्रकारे रांगोळी काढून घेतली आहे. सिम्पल अशी रांगोळी काढली कारण माझ्याकडे वेळही कमी होता आणि रिधान पण आता त्याची जेवणाची वेळ झाली. सो मी पटपट घाईत जशी झाली तशी सिम्पल अशी रांगोळी काढली. मी काय रांगोळी काढण्यात प्रो नाहीये, पण जशी जमेल तशी मी काढली.